नमस्कार, एटी सेवन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल उनवणे, कार्यकारी संपादक तथा निफाड तालुका प्रतिनिधी. आंबेडकरी चळवळीतील पॅंथर हरपला. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता विलास सुखदेव पगारे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे चांदोरीचे पहिले शहराध्यक्ष तसेच आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाचे नेते, आंबेडकरी चळवळीमध्ये अग्रस्थानी असणारे पगारे साहेबांचं निधन. त्यांच्या या निधनाची माहिती सर्वत्र पसरता परिसरामध्ये शोककळा पसरली. विलास पगारे यांनी मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनामध्येही सहभाग होता. तसेच अनेक छोट्या मोठ्या सामाजिक कामांमध्येही सहभागी असायचे. तहसीलदारांच्या कार्यालयात होणाऱ्या कागदपत्रांसाठी गोरगरीब जनतेला नेहमी सहकार्य करत. सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रात त्यांची चांगली पकड होती. वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी राहत्या घरी त्यांनी घेतला अखेरचा श्वास. त्यांच्या पश्चात पत्नी, सून, मुलगा, मुलगी असा एकंदरीत परि परिवार. त्यांच्या जाण्याने खूप मोठी तालुक्यामध्ये आंबेडकरी विचारांची वैचारिक पोकळी निर्माण झाली आहे. समस्त गावकऱ्यांकडून दुःख व्यक्त करण्यात आले व कधी न भरून निघणारा शोक त्यांनी व्यक्त केले. त्यावेळी परि पार्थिवावर त्यांच्या पार्थिवावरती चांदोरी अमरधाम येथे बौद्ध पद्धतीने अंतिम अंत्यविधी करण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते, नातेवाईक उपस्थित होते व त्यांना भावपूर्ण वातावरणात आदरांजली देण्यात आली. तसेच क्रांतिदीप युवा परिवर्तन सामाजिक संस्थेकडूनही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, तसेच एटी सेवन न्यूज एन पीच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात येत आहे. धन्यवाद.